अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
ठाकरे सेनेतही इनकमिंग सुरू होईल असा विश्वास सतिश सावंत यांनी व्यक्त केला आहे.
आउटगोईंग असल्यानंतर काही दिवसांनी इन्कमिंग पण होणार, इन्कमिंग होणार. आउटगोईंग जे आहे, जे लोकसभा विधानसभेमध्ये जे पैसे घेऊन मॅनेज झाले होते तिथे काही कार्यकर्ते, तेच जात आहेत. तिथलं जर आज मला सांगा, जे जे काही सरपंच आहेत किंवा काही जे गेले आहेत, याचा अर्थ त्या त्यांना तिथे जर मतं पडली असतील, आता का पडली नाही आहे? आणि आउटगोईंग कुठच्या विकास कामासाठी ते जात आहेत असं काय मला वाटत नाही आहे. तिथे एक स्पर्धा लागली, मी ह्याला आणतो त्याला आणतो, तरी जे गेले, आज कालसुद्धा कोळप्यामधले तीन सदस्य गेले, कोळप्यामधले सरपंचांना विचारा मीटिंग कशी झाली. लोढ्यामधले आमचे विभाग प्रमुख गेले, लगेच आमच्या या ठिकाणी परब म्हणून विभाग प्रमुख नेमले, लोढ्याची पण आम्ही या ठिकाणी मीटिंग घेतली, चांगल्या पद्धतीने होते. एखादा पदाधिकारी गेला म्हणजे सगळा पक्ष जातो अशातला काही विषय नाही आहे. या ठिकाणी खालचे कार्यकर्ते जे आहेत बाळासाहेबांना मानणारे, हे निश्चित जाग्यावरती आहेत आणि तेच संघटना त्या ठिकाणी बांधतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.